LakshmichyaPavalani या सिरियलमधून आता आपल्या कलाने घेतलेले आहे एक्झिट. ती म्हणजे अशी की कलाचा इथे मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू होण्यापूर्वी तिने बरंच काही चांदेकरसाठी या चिठ्ठ्यांमध्ये लिहून ठेवलेलं असतं. आता ही शेवटची इच्छा म्हणून तिने एक चिठ्ठी लिहिलेली असते की त्यामध्ये असंही लिहिलेलं असतं की चांदेकर, माझं हृदय डोनेट कर. म्हणजे सुकन्याने जिने तिचा प्राण वाचवलेला असतो, तिला वाचवायचा प्रयत्न केलेला असतो, तिला ते डोनेट कर असं सुद्धा असतं एका चिठ्ठीमध्ये. तर आता यानंतर ह्या चिठ्ठ्या सगळ्या सिस्टरनी पाहते की यांनी काहीतरी लिहिलेलं आहे आणि या सांगतायत की या चिठ्ठ्या फक्त चांदेकरला द्या. यातली जी पहिली चिठ्ठी आहे ना ती त्याला आत्ता वाचायला सांगा. आणि त्या पहिल्या चिठ्ठीमध्ये आपल्या कलाने चांदेकरसाठी लिहिलेलं असतं की तू माझ्यासाठी शेवटचं एकदा गाणं बोल ना, कारण बऱ्याच वेळा गाणं बोलताना असं झालेलं असतं की चांदेकर तू प्लीज गाणं गाऊ नकोस अशी कला म्हणायची. पण आत्ता शेवटच्या क्षणाला ती म्हणते, प्रिय चांदेकर तू माझ्यासाठी प्लीज एक गाणं बोल. आणि ती सांगते तेव्हा चांदेकर ऐकतोसुद्धा आणि चांदेकर ते गाणं बोलायला चालू करतो. आता गाणं बोलत असताना आपली कला प्राण तिचा त्यागून देते, तेव्हाच तिचा जीवसुद्धा जातो आणि हे बघून आपल्या अद्वैतला बराच त्रास होतो. आता शेवटच्या क्षणाला ज्या चिठ्ठ्या दिलेल्या आहेत चांदेकरसाठी त्या एका चिठ्ठीमध्ये सुकन्याला हृदय द्यायचं, डोनेट करायचं कलाने त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. कारण आपल्या कलाचा डेथ झालेली असते ते म्हणजे ब्रेनमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे, याच कारणाने, आणि त्यामुळे तिचं थोड्या वेळासाठी हृदय चालू राहू शकतं आणि तेव्हा ती डोनेट करू शकते, हा पर्याय असतो. आणि हा निर्णय तिने आधीच डॉक्टरांना सांगितलेला असतो की जेव्हाही माझं शरीर निकामी व्हायच्या अगोदर तुम्ही माझं हृदय सुकन्याला डोनेट करा, कारण तिचे खूप माझ्यावरती उपकार आहेत. आणि याचद्वारे आपण कलाचं हृदय सुकन्याच्या हृदयामध्ये चालू ठेवू शकतो हे तिला कळालेलं असतं. मग यानंतर आपल्या कलाने तिचा जीव सोडलेला आहे आणि यानंतर अचानक 6 महिन्यांनी सुकन्या आणि अद्वैतची भेट अंबाबाईच्या मंदिरात होते. ती म्हणजे असं की सुकन्या 6 महिन्यांनी मंदिरात जाऊन अंबाबाईचे आभार मानते की तू मला हे शरीर पुन्हा जगायला दिलंस आणि त्या व्यक्तीचं हृदयसुद्धा दिलंस, मला त्या व्यक्तीला भेटायचं आहे तर प्लीज माझी भेट घडवून आण. आणि त्याच वेळेत अद्वैतसुद्धा आबांना घेऊन गेलेला असतो मंदिरामध्ये. अद्वैत म्हणतो मी काही मंदिरात येणार नाही आहे कारण अंबाबाईने माझ्या कलेला वेगळं केलेलं आहे. पण एक गोष्ट अद्वैतच्या लक्षात असते की तिचं हृदय चालू राहील तुझ्यापाशी. आणि हे त्याला केव्हा कळतं, जेव्हा सुकन्या पायऱ्यांवरून खाली येत असते आणि तेव्हाच एका बाईला धडक लागून ती आपल्या अद्वैतच्या हातामध्ये अशी पडते आणि तेव्हाच तो वाचवतो तिला आणि पाहतो तर काय तिच्या नजरेमध्ये त्याच गोष्टी ज्या कलाच्या होत्या. थोडंफार ते त्याला आपुलकी जाणवते आणि नेमकं हे काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्नसुद्धा करतो, पण त्याला काही कळत नाही. आता उरला प्रश्न की सुकन्याच्या हृदय हे कलाचं आहे हे सगळ्यांना कळेल का, तिच्या आईला कळेल का? आणि हे जेव्हा आईला, तिच्या कुटुंबियांना कळेल तेव्हा त्यांना काय वाटेल आणि सुकन्याच्या रूपात आपण कलाला स्वीकारेन का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण आता कला वारल्यामुळे सगळ्यांना असं वाटत आहे की कलाला परत आणा. बऱ्याच लोकांनी मला कमेंट केलेले आहे की कलाला या सिरियलमध्ये पुन्हा घेऊन या, पण आपल्याला सुकन्यालाही तेवढंच प्रेम द्यावं लागेल जेवढं आपण कलावर केलेलं आहे. सुकन्या ही चांगली ॲक्टर आहे आणि तीसुद्धा तिच्या कॅरेक्टरमधून आपल्या सर्वांचे मन जिंकेल याची खात्री आहे मला. आता यानंतर अद्वैतला प्रश्न पडतो की ही नेमकी कोण, आणि अद्वैतसुद्धा आश्चर्यचकित होतो. पण एक गोष्ट त्याला त्याच्या गुरुजींची आठवते की कलाचं हृदय जिवंत राहणार आहे आणि जेव्हा ती त्याच्या गळ्यामध्ये पडते तेव्हा त्याला असं वाटतं की काहीतरी कलाबद्दल त्याला जाणवतं पण त्याला समजत नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोहिणी आणि आपल्या राहुलचं सत्य अद्वैतसमोर आलंय का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे पुढच्या एपिसोडमध्ये. तर असे छान छान एपिसोड मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि पुढच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि या व्हिडिओसाठी तुमचं मत काय आहे ते सुद्धा सांगायचं. पुन्हा भेटू अशाच नवीन अपडेटसोबत आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.